तर महानगरपालिका निवडणुकांसाठी राज्य सरकारकडनं शंभर कोटींची तरतूद. आयोगानं मागितलेल्या दोनशे कोटींपैकी शंभर कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत. नगरविकास विभागाकडनं शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलाय. ईव्हीएम खरेदी, देखभाल आणि इतर आवश्यक खर्चांसाठी हा निधी आहे, ज्यातील दोनशे कोटींची मागणी झाली होती आणि शंभर कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आलाय. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. मुंबई प्रभाग आरक्षण सोडतीची तारीख ठरली आहे. महापालिका प्रशासनाकडनं कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीची तयारी करणाऱ्या उमेदवारांना आता प्रतीक्षा असणारी प्रभाग आरक्षण सोडत अकरा नोव्हेंबर रोजी होणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईच्या दोनशे सत्तावीस प्रभागांसाठी आरक्षण सोडत काढली जाणार आहे.